मित्रांनो, ज्यांना खरंच वजन कमी करायचं आहे त्यांनी काही छोट्या छोट्या गोष्टी आजपासून करायला सुरुवात करा. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्यतो दोनच वेळा जेवायचं. म्हणजे नाश्ता करायचा नाही, चहा, दूध, बिस्किट, फळं सगळं मधलं बंद. सकाळी लवकर 10-10:30ला जेवून घेणे आणि पुन्हा रात्री साधारण 7-8 वाजता पुन्हा जेवणे. मधल्या काळामध्ये शक्यतो फक्त पाण्यावर राहण्याचा प्रयत्न करायचा. अगदीच गरज वाटली, खूपच भूक लागल्यासारखं होत असेल तर काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा हे पदार्थ खावेत. आणि जेवणामध्ये भात, साबुदाणा, पोहे, बटाटे, गोड पदार्थ, सर्वच प्रकारचे गोड पदार्थ हे पूर्णपणे वर्ज्य करावेत. म्हणजे नक्कीच वजन कमी व्हायला खूप खूप मदत होईल. धन्यवाद.